जत तालुक्यात युरियाची कृत्रिम टंचाई, रिपाईचे जिल्हा नेते माननीय संजय कांबळे यांनी केला थेट कोल्हापूर येथील विभागीय उपसंचालकांना फोन. जत तालुक्यात गेल्या महिनाभरापासून मोठ्या प्रमाणात कृषी दुकानदारांनी युरियाची कृत्रिम टंचाई भासवून शेतकऱ्यांची लूट सुरू केली असल्याच्या प्रचंड तक्रारी रिपाईचे सांगली जिल्ह्याचे माजी अध्यक्ष माननीय संजय कांबळे यांच्याकडे आल्यानंतर त्यांनी आज दुपारी थेट कोल्हापूर विभागाचे कृषी उपसंचालक माननीय बसवराज मास्तोळी यांना दूरध्वनी करून संपूर्ण माहिती दिली. यावेळी त्यांनी जत तालुक्यामध्ये कृषी दुकानदार कृत्रिम टंचाई करून कशा पद्धतीने शेतकऱ्यांची लूट करतात याची माहिती दिली. यानंतर कृषी संचालकांनी थेट तक्रारी करा, कारवाई करू अशा सूचना यावेळी दिल्या असून जत तालुका कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे. गेल्या महिन्याभरामध्ये तालुक्यामध्ये जवळजवळ 100% खरीपाच्या पेरण्या पूर्ण झालेल्या आहेत. आता शेतकऱ्यांना खरीपासाठी युरिया लागते, मात्र हे कृषी दुकानदार युरिया न देता कृत्रिम टंचाई दाखवून जादा दराने युरिया विक्रीचा सपाटा लावला असून याची चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली आहे.
जत तालुक्यामध्ये सध्या युरिया खताची कृत्रिम टंचाई आहे आणि त्यामुळं मी आपल्याला फोन लावलेला आहे. जवळजवळ 100% पेरण्या पूर्ण पूर्ण झालेल्या आहेत आणि शेतकऱ्यांना जत शहरातील दुकान असतील, तालुक्यातील दुकान असतील खताचे, तर युरिया देत नाही. कृत्रिम टंचाई केलेली आहे दुकानदारांनी आणि जादा दराने एखाद्या शेतकऱ्याला युरिया विकलं जात नाही. नाही सर, एक मी देखील शेतकरीचा आहे. माझीच तक्रार समजा. हां, हो हो.
त्यावेळी दुष्काळी भागामध्ये अगोदर झाली आणि गरज पण असते.
हो सर, हो.
जिल्हा परिषदच्या ह्याला बोलतो बीडीओना आणि इमिडिएट ॲक्शन घेण्याची.
मी जत पंचायत समितीच्या संबंधित कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना फोन लावला. आमचा संबंध येत नाही म्हणतात ते.
आता पंचायत समितीचे अधिकार आहेत ना, आता परवाच्या अध्यादेशानं हे झाले, त्यामुळे त्यांनी एखाद्या वेळेस केलं नसेल.
हां हां
त्यांना अधिकार आहेत, त्यांना हे करायला सांगतो.
बस सर, हां. आणि आपण काय करा, दुष्काळी भाग आहे, तालुक्यातील शेतकऱ्यांना अन्याय होऊन न्याय मिळावा ही आमची भावना आहे साहेब. हो, तुम्ही होता की साहेब, तेच सांगतोय साहेब की
माहीत आहे, मी माझं लक्षात आहे.
जिल्हाधिकारी साहेबांना तुम्हाला लेखी पत्र देतो की बाबा कृत्रिम खताची टंचाई व्हायला लागली आहे.
त्याचं हे करू पत्र ते दिलं तरी चालेल.
हो, देतो साहेब, देतो देतो. ओके. जत तालुक्यामध्ये जत तालुक्यामध्ये जत तालुका कृषी खाता आहे आणि मी नेहमी त्या ठिकाणी बघतो की कृषी अधिकारी उपस्थित नसतात, तालुका उपविभागीय अधिकारी नसतात. नुकतंच मी संपर्क केला तर कदम साहेब त्या ठिकाणी उपस्थित नाही, फोन केला तर फोन उचलत नाही. जत तालुक्यामध्ये नेहमी दुष्काळ असतो, परंतु यावेळी मे महिन्यातच चांगल्या पद्धतीनं पाऊस झालेला आहे. शेतकरी सुकावला आणि शेतकऱ्यांनी जवळजवळ 100%च्या वर पेरण्या केल्या. मग माझा जत तालुक्यातील शेतकरी हा 265 कृषी दुकाने जत तालुक्यात आहेत. ज्या ज्या ठिकाणी दुकानं आहेत त्या दुकानामध्ये शेतकरी गेला आणि आम्हाला युरिया पाहिजे म्हणाल्यानंतर कृषी दुकानदार मालक अजून आम्हाला युरिया मिळालेला नाही. तेच 100-200 जास्त दिले, पैसे जास्त दिले का दुकानदार त्या शेतकऱ्याला बोलवून देतोय. हा शेतकऱ्यावर अन्याय आहे का नाही? महाराष्ट्र सुजलाम सुफलाम झाला पाहिजे. आमचे आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब म्हणतात, कृषी मंत्री म्हणतात, मग माझ्या शेतकऱ्याला बी बियाणे मिळत नाहीत, युरिया मिळत नाही, मिळालं पाहिजे का नाही? तर आज मी जे विभागीय संचालक आहेत आमचे बसवराज मास्तोळे साहेब कोल्हापूरला आहेत, मी त्यांना फोनवर संपर्क केला की आज आमच्या दुष्काळी भागाला खत मिळत नाही, बी बियाणं मिळत नाही, लोकांची तक्रार आहे, शेतकऱ्यांची आहेत आणि वैयक्तिक रिपब्लिकन पक्ष आठवले गटाची देखील तक्रार आहे. मी असं त्यांना फोनवर संपर्क साधल्यानंतर लगेच त्यांनी सांगितलं की मी चौकशी अधिकारी नेमतो आणि संबंधित दुकानदार जर अशा पद्धतीनं वागत असतील कारवाई करतो. येथील तालुका उपविभागीय अधिकारी श्रीखंडे यांनी सांगितलं की जत या ठिकाणी गोडवान आहे, बफर सिस्टीम आहे आणि त्याचा प्रस्ताव कलेक्टर साहेबांच्याकडं आम्ही पाठवलेला आहे. कलेक्टर साहेब ज्यावेळी आदेश देतील त्यावेळी तो युरिया वाटला जाईल. परंतु ज्या ज्या दुकानदाराकडे युरिया आहे ते दुकानदार जादा किमतीनं विकतात, अशा दुकानदारांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांच्या लायसन रद्द झाले पाहिजे. ही भूमिका आमच्या रिपब्लिकन पक्षाची आहे. आज पाऊस चांगला झाला आहे, परंतु शेतकऱ्यांना युरिया मिळत नाही, हे दुर्दैवी बाब आहे. आम्ही मास्तोळे साहेब असतील, विवेक कुंभार साहेब असतील, यांना त्यांनी आम्हाला सांगितलं की निवेदन द्या, आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. आम्ही या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी काकडे साहेब हे कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत, आदरणीय काकडे साहेबांना पण निवेदन देऊन ही भूमिका मांडून तीव्र आम्ही आंदोलन करू, ही भूमिका आमची आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.